नमस्कार, आम्ही फार्मर्स फॉर फॉरेस्ट पर्यावरण संवर्धनासाठी काम करणारी एक संस्था आहे. तर आमचा मुख्य उद्देश आहे की पर्यावरणाची कार्बन डायऑक्साईड कशा पद्धतीने कमी करता येईल, यासाठी आम्ही पर्यावरणाचे झाडं आहेत, आपले नैसर्गिक झाडं, हे झाडं लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करतो. हे झाडं जास्तीत जास्त लागावे यासाठी आपण शेतकऱ्यांना जे आहे तर फळबाग आपण त्यांना देतो. त्यामध्ये आपल्याकडे जे आहे झाडं आहेत, मोसंबी, लिंबू, चीन, जांभूळ, हे जे झाड आहेत हे आपण शेतकरी ऐंशी टक्के सबसिडीमध्ये, ते ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी एक एक फळबाग करण्यासाठी एकरी चाळीस ते पन्नास हजार लागतात, तर ते शेतकरी आमच्यासोबत जर जॉईन झाले तर आमच्याकडनं त्यांना एकरी आठ ते दहा हजारामध्ये मोसंबी असेल, लिंबू असेल, सीताफळ असेल, या झाडांची आपण त्यांना रोपं प्लस ड्रीप मटेरियल, कंपोस्ट आणि माती परीक्षण हे आठ हजारात प्रोव्हाइड करतो. दुसरी एक महत्वाची गोष्ट की फक्त आपण झाडं लावून थांबत नाही, आपण त्यांचं कंटिन्युअसली फॉलोअप घेतो, त्यांचं मॉनिटरिंग करतो. सेकंड थिंग की चौथ्या वर्षापासून जरी त्यांनी झाडं चांगल्या पद्धतीने जगवले, ते चौथ्या वर्षी झाडं चांगले मोठाले होतात, तर त्यांचे आपण एकरी त्यांना सात ते आठ हजार आपण कार्बन क्रेडिट प्रोव्हाइड करतो. म्हणजे त्यांना एक फळबागेत उत्पन्न वेगळं प्लस एक शाश्वत उत्पन्न, जोपर्यंत त्यांच्या बागेवरती त्यांच्या जागेवरती जे फळबाग असतात तोपर्यंत त्यांना ते कार्बन क्रेडिटचं उत्पन्न मिळत राहणार. तर आमचा उद्देश हा आहे की जास्तीत जास्त आपले जे नैसर्गिक झाडं झाडं आहेत त्यांची जास्तीत जास्त लागवड व्हावी आणि फळबाग आपण अशी प्रोव्हाइड करतो जिचा आयुष्यमान हे पंधरा ते वीस वर्ष असेल. आपण डाळिंब, केळी, चिकू, पेरू, नारळ जे शॉर्ट टर्म पीक आहे आपण ते नाही देत, ज्यांचं आयुष्य पंधरा ते वीस वर्ष आहे आपण तीच झाडं शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो आणि आम्ही कंटिन्युअसली त्यांच्या फॉलोअप मध्ये राहतो. आमचं जे काम आहे सध्या कार्यरत ते अहमदनगर, पुणे, जालना, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ आणि आपण नव्याने सुरुवात करतोय ते आहे बुलढाणा आहे, वर्धा, नागपूर आणि अमरावती या ठिकाणी आपण नव्याने आता सुरुवात करतोय. आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपलं गुजरातमध्ये, कच्छ मध्ये देखील आपलं काम चालू आहे आणि आपण गडचिरोलीमध्ये देखील काम करतो. त्या ठिकाणी आपण जे झाडं आहेत त्यांच्या संवर्धनासाठी आपण काम करतो. Thank you, धन्यवाद.
आणि तुमच्या बागेचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांसाठी कसा होतो बाकीच्यांपेक्षा?
कशा म्हणतो सर?
अं, म्हणजे बाकीचे सुद्धा लोक समजा आता अं, बाग वगैरे देतील तर त्यांच्यापेक्षा तुमचा फायदेशीर कसा राहील?
हा, की आमचा फायदेशीर कसा की इतर जे भाग आहेत, झाडं आहेत, तर आम्ही खात्रीशीर रोपं देतो. त्या ठिकाणी शेतकऱ्याला आता बघा एक मोसंबीचं रोप घ्यायचं म्हटलं बाहेर त्यांना ऐंशी ते सत्तर रुपयाला मिळतं, तर आमच्याकडनं तेच रोप त्यांना फ्रीमध्ये म्हणजे आठ हजारामध्ये दोनशे मोसंबीचे झाडं असणार, बांधावरील बांबू असेल, म्हणजे की त्यांचा खर्च वाचतो. म्हणजे गरीबातला गरीब जरी असेल तर त्यांनी फळबाग लागण्याची त्यांची इच्छा असेल की आमच्या माध्यमातून त्यांची पूर्ण होऊ शकते. म्हणजे एक आठ हजारामध्ये त्यांना कंपोस्ट खत, ड्रिपचं मटेरियल आहे आणि झाडं हे आमच्याकडनं एक कमी खर्चामध्ये त्यांना मिळू शकतं.
आणि तुम्ही म्हटले की बांधावर लावण्यासाठी आम्ही काही झाडं देऊ, ते त्यांना अं, लावणं गरजेचं होईल.
तर बांधावरती लावण्यासाठी आमचे जे झाडं आहेत, जे आपले जुने झाड आहेत, अर्जुन सादुडा, बेहडा, बहावा, कांचन, तामण, कवट, बेल, ही जुने झाडं आहेत जे पर्यावरणातून आता संपुष्टात होत आहेत, ज्यांची आपल्याला पर्यावरणासाठी खास गरज आहे. कारण हे पर्यावरणाचं संतुलन मेंटेन करण्यासाठी किंवा पर्यावरणासाठी आपल्या खूप गरजेचे आहे, जे आपल्या पर्यावरणातील कार्बन डायऑक्साईड कमी करते आणि आपलं पर्जन्यमान किंवा जो ऋतू आहे तो एकदम सुरळीत करू शकतील. तर ते झाड आपण शेतकऱ्यांना लावण्यासाठी प्रोत्साहित करतो. त्यांनी ते झाडं लावले तरच आपण ही फळबाग त्यांना देतो, नाहीतर नाही देत.
अच्छा, तर अ, तुमची जी सर्व्हिस असेल किती दिवसांपर्यंत आणि क- किती वर्षांपर्यंत त्यांना राहील शेतकऱ्यासाठी सर्व्हिस?
असं आपलं नाही आहे किती दिवसांपर्यंत. आपण आता दोन हजार एकोणीस पासून स्टार्टअप केले आणि आमच्या कामाची सुरुवात गती आता कुठेतरी दोन हजार तेवीस पासून एक स्पीडली मिळाली. ज्या ठिकाणी आपण जर विचार केला तर अहमदनगर तालुक्यामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये सॉरी सातशे एकरचं प्लांटेशन केलं आणि यावर्षी आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे एकरचं प्लांटेशन केलं. तर आपले ते खूप मोठं आहे. आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर या झाडांची नेटिव्ह झाडं असेल, फळबागेचं आपल्याला प्लांटेशन करायचं आहे.
ओके, अ, तुमच्या कंपनीचा ऍड्रेस आणि मोबाईल नंबर.
तर आमच्या कंपनी जे आहेत, आमचं मेन ऑफिस पानेरला आहे पुणेमध्ये आणि आमचे जर असं संभाजीनगर झालं, अंबडमध्ये, जालना आहे आणि पैठणमध्ये आहे. तर आमचं जर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल किंवा तुम्हाला फळबाग आमच्याकडनं घ्यायचे असेल तर आमच्यामध्ये eight triple nine one double eight two eight nine ह्या नंबरवरती आमचे संपर्क करा. आमच्या ऑफिसला आहे, तिथे तुम्ही आमच्याकडनं नोंदणी करू शकता. आमचे जे सहकारी असतील ते आपल्या बांधावरती आपल्या घरून आपल्याला व्हिजिट करतील आणि आपल्या प्रोग्रामची पूर्ण माहिती देतील. धन्यवाद.